नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, अठरा जूनची सर्वात महत्त्वाची माहिती, आत्ताची सर्वात मोठी बातमी, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर त्या पैशांच्या संदर्भात बघा, जूनच्या हप्त्यासंदर्भात सर्वात मोठी खुशखबर, सर्वांना तीन हजार रुपये सुरू. बघा, सर्वांना तीन हजार रुपये सुरू, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. सोबतच बघा, पन्नास हजार रुपयांचं कर्ज वाटप पण तुम्हाला होणार आहे. पन्नास हजार रुपयांचं कर्ज वाटप लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी अतिशय जबरदस्त महत्त्वाची माहिती. बघा, जून हप्त्याचे पैसे वाटप तुम्हाला होणारच आहेत. सोबतच बघा, सर्वांना तीन हजार रुपये जे ते सुरू होणार आहे, त्याविषयीची महत्त्वाची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट एक लाईक करून टाका बरं, सर्वांनी पटापट व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडक्या बहिणीसाठी. थोडक्यात काय तर आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो, म्हणून सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय गावरानी व सोप्या भाषेत तुम्हाला सगळं काही समजून सांगतोय, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, तीन हजार रुपयांचं जे काही वाटप आहे ते तुम्हाला सुरू होऊ शकतं, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आहे. पन्नास हजार रुपयांच्या कर्ज वाटपाच्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आहे, जूनच्या हप्त्यासंदर्भाची महत्त्वाची माहिती आहे. अतिशय जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच काय तर आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं काही गावरानी भाषेत सोप्या भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो, त्यासाठी सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचे आहे. तर आता आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, केंद्र सरकारने महिलांसाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत. केंद्रासोबतच महाराष्ट्र सरकारनेही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र सरकारतर्फे सुद्धा आर्थिकदृष्ट्या महिलांना सक्षम करण्यासाठी योजना ज्या आहेत त्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. या योजनांमध्ये महिलांना आर्थिक मदत मिळते. आता कशा पद्धतीने बघा, महाराष्ट्र सरकारच्या अशाच काही योजनांबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. बघा, अशाच काही योजना आहेत महाराष्ट्र सरकारच्या, ज्या योजनांमधून महिला भगिनींना भरपूर फायदा होतो, त्याची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. सोबतच जूनचा हप्ता कधी येईल त्याची पण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. तर पाहू शकता बघा, पहिलीच महत्त्वाची योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. ही योजना राज्य सरकारतर्फे राबवली जाते. महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे ही योजना राबवली जाते. या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला दर महिन्याला पंधराशे मिळतात. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. या पैशांमुळे लाडक्या बहिणींना आर्थिक मदत मिळते. यासाठी काही पात्रता निश्चित करण्यात आलेल्या आहेत. या निकषांमध्ये बसणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, ज्या महिला निकषांमध्ये बसणाऱ्या आहेत त्याच महिलांना या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे.
आता बघा पुढची योजना, पुढची योजना आहे लेक लाडकी योजना. लेक लाडकी योजनेसंदर्भात पण भरपूर महिलांना माहिती नाही. सुरुवातीला ज्या काही महत्त्वाच्या योजना आहेत, ज्या विषयीची माहिती तुम्हाला नाही आहे, त्या योजनांविषयीची माहिती मी तुम्हा सर्व लाडक्या बहिणींना देऊ इच्छितो, कारण त्यामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. बघा हा जो काही व्हिडिओ आहे हा तुमच्या फायद्यासाठी, यामध्ये तुमचा फायदा होणार आहे, त्यामुळे सुरुवातीला तुम्हाला तुमचा फायदा करून देतोय. त्यानंतर तुम्हाला जूनच्या हप्त्यासंदर्भात पण माहिती देणार आहे, अपडेट देणार आहे. तर सुरुवातीला बघा लाडकी बहीण योजना सर्वांनाच माहिती आहे, चांगलीच परिचित आहे, लोकप्रिय आहे. पण लेक लाडकी योजना भरपूर महिला भगिनींना माहिती नाही. आता ही लेक लाडकी योजना काय, कशा पद्धतीने लाभ घेतला जातो बघा. लेक लाडकी योजनेत मुलींना शिक्षणासाठी मदत केली जाते. लेक लाडकी योजनेत मुलींच्या शिक्षणासाठी वयानुसार पैसे दिले जातात. या योजनेत तब्बल एक लाखांपर्यंत मुलींना मदत दिली जाते. बघा मुलगी जन्माला आल्यावर पाच हजार रुपये, लक्षात घ्या सर्व लाडक्या बहिणींनो, नक्कीच तुम्ही याचा लाभ घेऊ शकतात, म्हणजेच तुम्हाला याचा फायदा होईल. बघा मुलगी जन्माला आल्यावर पाच हजार रुपये तुम्हाला मिळतात. पहिलीत गेल्यावर बघा पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, सहावीत गेल्यावर सहा हजार रुपये दिले जातात. यासाठीही काही पात्रता आहेत. बघा यासाठी सुद्धा काही पात्रता आहेत. मातृवंदना योजना, आता मातृवंदना योजना ही नवीन योजना, ही पण तुम्हाला लक्षात घेणं, समजून घेणं महत्त्वाचं आहे. केंद्राने मातृवंदना योजना सुरू केली आहे. या योजनेत गरोदर महिलांना सहा हजार रुपये दिले जातात. पहिल्या मुलीच्या जन्मावेळी पाच हजार रुपये दिले जातात, तर दुसऱ्या मुलीच्या जन्मावेळी सहा हजार रुपये दिले जातात. गरोदर महिलांना पोषक आहार मिळावा या उद्देशातून ही योजना सुरू करण्यात आली. बघा लक्षात घ्या, तुमच्या आसपास जर कोणी गरोदर महिला असतील तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची योजना आहे मातृवंदना योजना. यामध्ये गरोदर महिलांना सहा हजार रुपये दिले जातात. पहिल्या मुलीच्या जन्माच्या वेळी पाच हजार रुपये, दुसऱ्या मुलीच्या जन्माच्या वेळी सहा हजार रुपये, अशा पद्धतीने गरोदर महिलांना पोषक आहार मिळावा म्हणून या योजनेत या उद्देशातून ही योजना सुरू करण्यात आली आहे. पुढे बघा आता पुढची योजना आहे महत्त्वाची आहे, सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजनेत सर्वाधिक परतावा मिळतो. या योजनेत दहा वर्षांपेक्षा कमी वयोगटातील मुलां मुलींच्या नावे अकाउंट उघडू शकता. बघा ज्या मुलींचं अजून दहा वर्ष वय झालेलं नाही आहे त्यांचं अकाउंट तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेत उघडू शकता आणि यामध्ये तुम्ही जी काही बचत कराल, जे काही तुम्ही इन्व्हेस्टमेंट कराल, गुंतवणूक कराल, त्यामध्ये तुम्हाला चांगला परतावा मिळतो, म्हणजे चांगल्या पद्धतीचे त्या ठिकाणी रिटर्न्स तुम्हाला मिळत असतात. तर बघा दहा वर्ष वय कमी दहा वर्षापेक्षा कमी वयोगटातील मुलींच्या नावे तुम्ही अकाउंट उघडू शकता. त्यातील गुंतवणूक ही जास्त फायद्याची ठरते. या योजनेत सरकार सर्वाधिक व्याज देते. बघा या योजनेमध्ये सर्वाधिक व्याज जे आहे ते तुम्हाला सुकन्या समृद्धी योजनेमध्येच पाहायला मिळते. तर अशा पद्धतीने आपण आता योजना समजून घेतल्या. आता जूनच्या हप्त्यासंदर्भात अपडेट पाहूया. त्यानंतर पाहू शकता बघा जून महिन्याच्या संदर्भात अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सर्वात महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी बघा जून महिन्याच्या संदर्भात. बघा लाडकी बहीण योजना ही गेले शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे.
या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून जुलै दोन हजार चोवीसपासून या योजनेअंतर्गत प्रत्यक्षात लाडक्या बहिणींना लाभ दिला जातोय. बघा, प्रत्यक्ष तुम्हाला जुलै दोन हजार चोवीसपासून लाभ मिळतोय. या अंतर्गत लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. जुलै दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमधील एकूण अकरा हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आत्तापर्यंत तुम्हाला बघा मेचा हप्ता जमा झाला आहे. कधी जमा झाला? जूनमध्ये. मेचा हप्ता कधी जमा झाला? जूनमध्ये. म्हणजेच तुमच्या आतापर्यंत अकरा हप्ते आले आहेत. आपण जर पाहिलं तर अकरा हप्त्यांचे पैसे बघा, अकरा हप्त्यांचे पंधराशे रुपयांप्रमाणे जर आपण केलं तर सोळा हजार पाचशे रुपये होतात. सोळा हजार पाचशे रुपये तुम्हाला आलेले आहेत अकरा हप्त्यांचे, बरोबर आहे. आता या योजनेचा अकरावा हप्ता म्हणजेच मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या सुरुवातीला वर्ग करण्यात आला आहे. लक्षात घ्या सर्व महिला भगिनींनो, या योजनेचा अकरावा हप्ता म्हणजेच मे महिन्याचा हप्ता जो आहे तो जून महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला वर्ग करण्यात आला आहे. यामुळे जून महिन्याचा हप्ता नेमका कधी जमा होणार असा प्रश्न महिला भगिनींनी विचारलेला आहे. बहुतेक महिलांच्या कमेंट्स आहेत, दादा जूनचा हप्ता आम्हाला आलेला नाही आहे, आम्हाला कधी मिळेल? बघा, सुरुवातीला सर्वांनी लक्षात घ्या, जूनचा हप्ता तुम्हाला आलेला नाही आहे, त्याचं कारण अजून तो वाटपच झालेला नाही आहे. लक्षात घ्या, लक्षात घ्या सर्व लाडक्या बहिणींनो, काय सांगतोय बघा, लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, लक्ष द्या. जूनचा हप्ता तुम्हाला आलेला नाही आहे कारण तो वाटपच झालेला नाही आहे अजून. जूनचा हप्ता वाटपच झालेला नाही आहे. वाटप झालेला हप्ता आहे मेचा, म्हणजेच मेचा हप्ता उशिराने तुम्हाला दिलेला आहे जून महिन्यामध्ये, ठीक आहे. आणि जूनचे पैसे तुम्हाला अजून दिलेले नाही आहेत. तर जून महिन्याच्या सुरुवातीला वर्ग करण्यात आलेला आहे. यामुळे जून महिन्याचा हप्ता नेमका कधी जमा होणार हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. जून महिन्यात जमा होणार की जुलै महिन्यात जुलै महिना उजळणार असे अनेक प्रश्न लाभार्थ्यांकडून उपस्थित केले जातात. बघा, आत्ताच जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर आज जवळपास अठरा जून आलेला आहे. अठरा जून असून देखील अजूनपर्यंत पैसे आलेले नाही आहेत, जूनचे पैसे अजूनपर्यंत आलेले नाही आहेत किंवा त्या पद्धतीच्या कुठल्याही अपडेट्स ज्या आहेत जूनच्या हप्त्याच्या संदर्भातच्या अपडेट्स अजून आलेले नाही आहेत. त्यामुळे जूनचा हप्ता जो आहे तो तुमचा लांबणीवर जातोय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यानंतर बघा, दरम्यान जून महिन्याचा बारावा हप्ता हा पंधरा ते वीस जून दरम्यान जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा, जर शक्य झालं तर पंधरा ते वीस जूनपर्यंत तुमचा हप्ता येऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामुळे या काळात जून महिन्याचा हप्ता जमा होतो का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. जून महिन्याचा हप्ता जमा होण्याआधीच मात्र या योजनेच्या संदर्भात गिरी मंत्री माननीय गिरीशजी महाजन यांनी मोठं भाष्य केलेलं आहे. बघा, खरे तर विधानसभा निवडणुकीच्या काळात महायुतीकडून लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये दिले जातील अशी घोषणा करण्यात आली होती. मात्र आता नवीन सरकार स्थापित होऊन बरेच दिवस उलटले तरीही एकवीसशे रुपयांबाबत कोणताच निर्णय घेण्यात आलेला नाही. बघा, एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजेत पटापट लिहून पाठवा. संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.